नमस्कार. Renuka Arts निर्मित Sparsh Diwali Ank दोन हजार चोवीसमधील चित्रकाव्यासाठीची चित्र ग्रुपमध्ये बघायला मिळाली आणि या चित्रावर माझी नजर स्थिरावली. स्थिरावली म्हणण्यापेक्षा त्या चित्रातील त्या झाडात माझं मन शिरलं. असं वाटताना त्या झाडाच्या मनात काय भावना असतील त्या माझ्या मनःपटलावर उमटत गेल्या आणि निर्माण झाली एक कविता. मी डॉक्टर Mangal Patwardhan, रत्नागिरी. तीच माझी कविता म्हणजेच Sparsh Diwali Ank दोन हजार चोवीससाठीचे माझे चित्रकाव्य सादर करीत आहे. कवितेचे नाव आहे अस्तित्व माझे. अस्तित्व माझे. कोण कुठला खग, कोण कुठला खगजयाने मधुर फळ हो चाखले, कोण कुठला खगजयाने मधुर फळ हो चाखले, उडत जाता बीज माझे या कड्यावर वाहिले, उडत जाता बीज माझे या कड्यावर वाहिले. कोण कुठला नभ, कोण कुठला नभ जयाने जलमला हो पाजिले, कोण कुठला नभ जयाने जलमला हो पाजिले, वरुण रवीने खुशीत येऊन चैतन्य मजला अर्पिले, वरुण रवीने खुशीत येऊन चैतन्य मजला अर्पिले. कोण कुठला खडक, कोण कुठला खडक जाने मज आनंदे पोशिले, कोण कुठला खडक जाने मज आनंदे पोशिले, ऋणात असणे रुचे मजला, ऋणात असणे रुचे मजला, सुखात आनंदी वाढणे. कोण कुठल्या अवलियाने, कोण कुठल्या अवलियाने छायांकित मज करियले, कोण कुठल्या अवलियाने छायांकित मज करियले, सौंदर्य कौतुक निसर्गाचे, सौंदर्य कौतुक निसर्गाचे सकलांसमोरी आणिले, सौंदर्य कौतुक निसर्गाचे सकलांसमोरी आणिले. भाग्यवान मी, भाग्यवान मी मीच निर्भय, भाग्यवान मी मीच निर्भय, मी सुखी अन समाधानी, परी बहुत वाटे असे जगणे, परी बहुत वाटे असे जगणे, मी एकटा जणू महामुनी, मी एकटा जणू महामुनी. धन्यवाद.